नमस्कार. आज आपण आपल्या शरीरातील एका मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहोत. मेटाबॉलिझम. हो, तेच मेटाबॉलिझम, ज्याबद्दल आपण सगळेच बोलतो. प्रसिद्ध डॉक्टर विल्यम ली यांच्या संशोधनाच्या आधारे आपण चयापचय क्रियेमागील खरं विज्ञान समजून घेणार आहोत. अनेकांना असं वाटतं की नाही, आपला मेटाबॉलिझम खूपच स्लो आहे आणि आता काही होऊ शकत नाही. पण एक विचार करा, जर मेटाबॉलिझमबद्दलचे आपले जे काही सामान्य समज आहेत तेच मुळात चुकीचे असतील तर काय होईल? चला तर मग सुरुवात करूया. मेटाबॉलिझमबद्दलचे जे काही मोठे गैरसमज आहेत त्यांना एक एक करून दूर करूया आणि पाहूया की सत्य काय आहे. पहिला आणि सगळ्यात मोठा गैरसमज, प्रत्येकाचा मेटाबॉलिझम वेगळा असतो. अनेकांना वाटतं ही एक जेनेटिक लॉटरी आहे. पण विज्ञान काय सांगतं माहितीये? आपण सगळे जन्मतः एकाच मेटाबॉलिक ऑपरेटिंग सिस्टमसोबत येतो. म्हणजे आपला हार्डवेअर सारखंच आहे. आता दुसरा गैरसमज, किशोरवयीन मुलांचा मेटाबॉलिझम खूप जास्त असतो. हो, ते खूप खातात हे खरंय, पण गंमत अशी आहे की त्यांचा मेटाबॉलिझम वाढत नसतो. उलट तो त्यांच्या बालपणीच्या सर्वोच्च पातळीवरून हळूहळू कमी होत असतो. आश्चर्य वाटलं ना? आणि हा तर सगळ्यात मोठा धक्का आहे. मध्यम वयात मेटाबॉलिझम कोसळतो हे आपण सगळेच ऐकतो. पण सत्य हे आहे की 20 ते 60 वयापर्यंत आपला मेटाबॉलिझम एकदम स्थिर, रॉक सॉलिड असतो. म्हणजे 40शीत वजन वाढण्याचं कारण मेटाबॉलिझम नाहीये. आणि शेवटचा गैरसमज, स्लो मेटाबॉलिझममुळे चरबी वाढते. नाही, खरं तर हे समीकरण पूर्णपणे उलटं आहे. शरीरात अतिरिक्त चरबी जमा झाल्यामुळे मेटाबॉलिझम मंदावतो. मेटाबॉलिझम स्लो असल्यामुळे चरबी वाढत नाही. हा खूप महत्त्वाचा फरक आहे. आता प्रश्न पडतो की हे सगळं कळलं कसं? तर हे जे सत्य आहे ते मेटाबॉलिझमवर आजवर झालेल्या एका सर्वात मोठ्या आणि महत्वाकांक्षी संशोधनातून समोर आलं आहे. विचार करा, या अभ्यासात तब्बल 6,000हून अधिक लोकांचा मेटाबॉलिझमचं विश्लेषण केलं गेलं. अगदी नवजात बाळांपासून ते 90दी ओलांडलेल्या वृद्धांपर्यंत सगळेच यात सामील होते. आणि हे फक्त एका ठिकाणी नाही झालं, जगभरातल्या 20 वेगवेगळ्या देशांमधील लोकांनी यात भाग घेतला. त्यामुळे जो डेटा मिळाला तो खूपच वैविध्यपूर्ण आणि विश्वासार्ह होता. हे काम एका दोघांचं नव्हतं. ड्यूक युनिव्हर्सिटीचे हर्मन पॉन्झर यांच्या नेतृत्वाखाली 90हून अधिक शास्त्रज्ञांची टीम एकत्र आली होती आणि त्यांच्या अथक परिश्रमातून हे निष्कर्ष समोर आले. तर संशोधकांनी काय केलं? त्यांनी मशीन लर्निंग वापरून मिळालेल्या डेटामधून अतिरिक्त चरबीचा जो परिणाम होता तो बाजूला काढला आणि जसं त्यांनी हे केलं तसं पहिल्यांदाच मानवी मेटाबॉलिझमचा एक अगदी स्पष्ट असा पॅटर्न समोर आला. तर मग हा पॅटर्न नेमका कसा आहे? या संशोधनातून आपल्या आयुष्यातील मेटाबॉलिझमचे चार महत्त्वाचे टप्पे समोर येतात. चला ते पाहूया. हे बघा, जन्मापासून 1 वर्षापर्यंत मेटाबॉलिझम प्रचंड वेगाने वाढतो, प्रौढांपेक्षा तब्बल 50% जास्त. मग 1 ते 20 वर्षांपर्यंत तो हळूहळू कमी होऊन प्रौढ पातळीवर येतो. आणि आता येतो महत्त्वाचा भाग, 20 ते 60 या 40 वर्षांत मेटाबॉलिझम पूर्णपणे स्थिर राहतो आणि 60नंतर त्यात थोडीशी घट सुरू होते. म्हणजे तो उतरता आलेख नाहीये, तर हे चार वेगवेगळे टप्पे आहेत.
आता एक इंटरेस्टिंग प्रश्न. वजन वाढण्याची सुरुवात नक्की कुठून होते? म्हणजे चरबी कमरेवर किंवा मांड्यांवर दिसायच्या आधी ती पहिल्यांदा कुठे जमा होत असेल? उत्तर आहे जिभेमध्ये. हो, हे खरंय. अतिरिक्त चरबी जमा होणारी पहिली जागा म्हणजे आपल्या जिभेचा मागचा भाग आणि म्हणूनच अनेकदा घोरण्याची समस्या सुरू होते. बरं, जर आपला मेटाबॉलिझम इतका स्थिर आहे, तर मग गडबड कुठे होते? शरीराच्या चरबी जाळण्याच्या क्षमतेमध्ये अडथळा आणणारे खरे शत्रू कोण आहेत? तर हे आपलं वय नाहीये. खरा प्रॉब्लेम आहे आपल्या सवयींमध्ये. दीर्घकाळचा स्ट्रेस, अपुरी झोप, मद्यपान, सतत बसून राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय खातो, म्हणजे अन्नाचा दर्जा. हे घटक आपल्या नैसर्गिक मेटाबॉलिक इंजिनला रुळावरून खाली आणतात. पण घाबरण्याचं कारण नाही. चांगली बातमी ही आहे की आपण यावर मात करू शकतो. काही सोप्या, कृती करण्यायोग्य उपायांनी आपण आपल्या शरीराला पुन्हा त्याच्या मूळ नैसर्गिक स्थितीवर आणू शकतो. डॉक्टर ली यांनी एक चार सूत्री कार्यक्रम दिला आहे. पहिलं म्हणजे इंटरमिटेंट फास्टिंगचा प्रयत्न करणे, म्हणजे खाण्याच्या वेळा ठरवणे. दुसरं, शरीराला हालचाल देणे. तिसरं, ताण कमी करणे आणि चौथं म्हणजे आपण काय खातो याच्या दर्जावर लक्ष केंद्रित करणे. आणि अन्नाच्या दर्जाबद्दल बोलायचं झालं तर काही पदार्थ तर कमाल काम करतात. उदाहरणार्थ बीन्स, टोमॅटो, कांदा आणि कॅपर्स. तुम्हाला माहितीये, टोमॅटोमधलं लायकोपीन आणि कांद्यामधलं क्वेर्सेटिन हे घटक आपल्या शरीरातील चरबी जाळण्याची प्रक्रिया अक्षरशः सक्रिय करतात. डॉक्टर ली यांचं हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, तुमच्या आत ते सर्व काही आहे जे तुमच्या खऱ्या स्वरूपाशी जोडण्यासाठी बनवले आहे. म्हणजे काय, तर चांगलं आरोग्य मिळवण्याची ताकद आपल्या शरीरातच दडलेली आहे. आपल्याला फक्त ती ओळखायची आहे. तर आता हे सगळं विज्ञान समजल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की बदल घडवण्याची ताकद आपल्या हातात आहे. म्हणून जाता जाता एकच प्रश्न, आपल्या आरोग्याला पुन्हा एकदा चालना देण्यासाठी आज आपण कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो? विचार करा.